सद्गुरू GAHININATH MAHARAJ AUSEKAR यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील समस्त शिष्यवर्गाकडून अभिष्ट चिंतनपर सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री वीरनाथ मल्लीनाथ महाराज नाथ संस्थान औसाचे अध्यक्ष तथा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूरचे सह अध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील समस्त शिष्यवर्गाकडून अभिष्ट चिंतनपर सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान बाळीवेस परिसरातील श्रीराम मंदिरात महाराजांच्या आगमनानिमित्त सुंदर आकर्षक अशी फुलांची रांगोळीची पायघडी घालण्यात आली होती. महाराजांचं आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. आगमनानंतर महाराजांनी प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतल्यानंतर सोलापुरातील समस्त शिष्यवर्गाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त सहासष्ट सफरचंदांचे हार, सहासष्ट दीपोत्सवांचा यात समावेश होता. यावेळी उपस्थित शिष्यवर्गाकडून सहासष्ट दीपोत्सवांनी महाराजांचं औक्षण करण्यात आलं. त्यानंतर गहिनीनाथ महाराज औसेकर यांचं आशीर्वचन झालं.
आपण सर्वांनी मिळून हा जो सन्मान, सत्कार, प्रेमाचा वर्षाव केला, मी सदैव तुमच्या ऋणामध्ये आहे आणि आपलं प्रेम असंच अभिव्यक्त होत राहावं ही रामाच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, माऊलीच्या चरणी, जगद्गुरु तुकोबारायाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आज तुमचं स्वागत बघून मन गहिवरून गेलं. आज वाढदिवस तर साजरा होत अस होत असतो, पण असा वाढदिवस साजरा करायला हे माणसाच्या इच्छेनं होत नाही, तर हे देवाच्या इच्छेनंच होत असतं असं म्हणतो. आज आपण देवाच्या इच्छेने इतका मोठा वाढदिवस साजरा केला. तमाम सोलापूरच्या शिष्य लोकांना मनापासून शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो. आपल्या हातून अशीच सेवा घडावी ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण माझा मी पांडुरंगाला आज एकच मागितलं की जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत वारकऱ्याची सेवा या शरीराच्या रोम रोमाकडून घडावी, एवढीच माझी प्रार्थना पांडुरंगाला आहे.
यावेळी समस्त शिष्यवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. स्वागतपर भाषण अनिकेत जवंजाळ यांनी तर आभार सदाशिव चौगुले यांनी मानले. सूत्रसंचालन शिवराज नगरकर यांनी केलं. दरम्यान वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष फोनद्वारे औसेकर महाराजांना शुभेच्छा दिल्या.